नमस्कार, हॅलो मंगळवेढा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी हॅलो मंगळवेढा न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि मिळवा अपडेट्स आपल्या मोबाईलवर. पाहूयाच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षणानुसार नियुक्त्यांचे आदेश तात्काळ थांबवा, सामान्य प्रशासनाचे सक्त आदेश. पंढरपूर येथे STचे अद्ययावत यात्री निवासासह बसस्थानक. इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये मराठी भाषा दिन साजरा. शेवटचा पात्र शेतकरी कर्जमुक्त होईपर्यंत निधी देणार, अर्थमंत्री. मागासवर्गीयांच्या पदांना कात्री, रिक्त पदांच्या 50% जागा भरा. आणि वेगमर्यादा ओलांडणाऱ्या वाहनावर स्पीडगनचे लक्ष. आता पाहूया बातम्या सविस्तर. मराठा आरक्षणानुसार नियुक्त्यांचे आदेश तात्काळ थांबवा, सामान्य प्रशासनाचे आदेश. राज्य सरकारने मराठा समाजाला नोकरी आणि शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या आरक्षणावर राज्य सरकारचे श्रेय घेण्याचेच काम सुरू असताना त्यांच्याच सामान्य प्रशासन विभागाने या आरक्षणातून देण्यात येणाऱ्या नियुक्तीचे आदेश तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी असेही स्पष्ट करण्यात आले आहे. मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या विविध याचिकांचा हवाला देत सामान्य प्रशासनाने हा आदेश दिला आहे. सामान्य प्रशासनाच्या या आदेशामुळे राज्यातील मराठा समाजात पुन्हा एकदा तीव्र नाराजी पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सामान्य प्रशासन विभागाने मंत्रालयातील सर्व विभागासाठी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या माध्यमातून देण्यात येत असलेल्या नियुक्तीचे आदेश तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले आहेत. या विभागाचे सचिव शिवाजी दोंड यांच्या सहीने हे आदेश काढण्यात आले आहेत. पाहूया पुढील वृत्त. पंढरपूर येथे STचे अद्ययावत यात्री निवासासह बसस्थानक. 3 मार्च रोजी संतांच्या वंशजांच्या शुभहस्ते भूमिपूजन. महाराष्ट्रातील सर्व वारकऱ्यांना निमंत्रण. मंत्री दिवाकर रावते यांची माहिती. श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या सर्वसामान्य भाविक प्रवाशांना माफक दरात राहण्याची सोय व्हावी या हेतूने ST महामंडळाच्या वतीने बांधण्यात येणाऱ्या अद्ययावत अशा यात्री निवास व बसस्थानकाचा भूमिपूजन सोहळा संत नामदेवांचे वंशज ह.भ.प. माधव महाराज नामदास संत एकनाथांचे वंशज ह.भ.प. रावसाहेब गोसावी महाराज आणि संत तुकाराम महाराजांचे वंशज ह.भ.प. संजय महाराज देहूकर यांच्या शुभ हस्ते रविवारी 3 मार्च रोजी पंढरपूर येथील चंद्रभागानगर येथे होणार असल्याची माहिती दिवाकर रावते यांनी दिली. पाहूया पुढील वृत्त. इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये मराठी भाषा राजभाषा दिन साजरा. महाराष्ट्रात 27 फेब्रुवारी कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिन मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. याचे औचित्य साधत इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये मराठी राजभाषा दिन मराठी विभागाच्या वतीने साजरा करण्यात आला. प्रारंभी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय दलित मित्र कदम गुरुजी व कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या कवयित्री दया वाकडे यांनी बोलताना जगातील कुठल्याही भाषा शिकण्यासाठी आपली मायबोली मराठी भाषा आपल्याला अवगत असली पाहिजे. आपला पाया भक्कम असेल तर इमारत मजबूत उभा राहू शकते असे सांगत मराठीचे वाचन वाढलेच पाहिजे असा कानमंत्र यावेळी दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य किसन डांगे यांनी बोलताना इथून पुढे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेच्या संवर्धनाची जबाबदारी ही विद्यार्थ्यांची असून त्यांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करावा असे आवाहन केले. उपप्राचार्य तेजस्विनी कदम यांनी बोलताना सांगितले की दरवर्षी महाराष्ट्रात आपण विविध दिन साजरे करतो. मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात व विद्यार्थ्यांना आपल्या मायबोलीचे महत्त्व अवगत झाले पाहिजे ही भावना व्यक्त केली. पाहूया पुढील वृत्त. शेवटचा पात्र शेतकरी कर्जमुक्त होईपर्यंत निधी देणार, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार. राज्य शासनाने सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकरी केंद्रस्थानी ठेवला आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत तर राज्यमंत्री दीपक केसरकर विधान परिषदेत अर्थसंकल्प सादर केला. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा स्रोत वाढवण्यासाठी शासन प्रयत्न करणार असून शेवटचा पात्र शेतकरी कर्जमुक्त होईपर्यंत निधी देणार असल्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले. मुनगंटीवार म्हणाले, इतर राज्याच्या तुलनेत केंद्राकडून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सर्वाधिक निधी मिळत आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट वाढवण्यासाठी आम्ही शाश्वत शेतीवर भर दिला. मागील वर्षी पावसाचे प्रमाण घटल्याने 151 तालुक्यात दुष्काळ, 268 महसूल मंडळात दुष्काळ घोषित करण्यात आला. जमीन महसूल सूट, कर्जाच्या वसुलीला निर्बंध, टँकर्सचा वापर, वीज जोडणी खंडित न करणे हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले.
पाहूया पुढील वृत्त. मागासवर्गीयांच्या पदांना कात्री, रिक्त पदांच्या 50% जागा भरा. रोस्टरमधील त्रुटी अन SEBC व केंद्राच्या 10% आरक्षण अंमलबजावणीच्या घोळामुळे मागासवर्गीय प्रवर्गातील 50%च रिक्त जागा भराव्यात अशा सूचना शिक्षण विभागाने शिक्षण अधिकाऱ्यांना दिल्याचे सूत्राकडून सांगण्यात आले. त्यामुळे मागील 8 वर्षापासून भरतीची प्रतीक्षा असलेल्या राज्यातील 1.25 लाख भावी गुरुजींची चिंता आणखीनच वाढली आहे. राज्यातील प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये 10,361 पदे रिक्त असून काही जिल्ह्यांमध्ये SEBC व खुल्या प्रवर्गातील जागा रिक्त नाहीत. केंद्र सरकारने दिलेल्या 10% आरक्षणाच्या अंमलबजावणीचा पेच कायम आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्ये रोस्टरचा घोळ आजही कायम आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने अनोखी शक्कल लढवीत मागासवर्गीय प्रवर्गातील 50% जागा पहिल्या टप्प्यात भराव्यात अशा सूचना दिल्या आहेत. ठाणे, बीड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये एकही रिक्त जागा नसल्याचे दाखवण्यात आले आहे. त्यामुळे आता उर्वरित जिल्ह्यांमध्ये 6 ते 7 हजारच जागा भरल्या जाणार आहेत. या भीतीने D.Ed B.Ed students असोसिएशनतर्फे आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे. TET उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये पदवीधर व D.Ed B.Ed उमेदवारांचा समावेश असल्याने कोणत्या वर्गासाठी कोणत्या उमेदवाराची भरती करायची याबद्दल स्पष्ट निर्देश नाहीत. तसेच रिक्त पदांची माहिती कोणत्या स्वरूपात पाठवायची याबद्दलची वरिष्ठ स्तरावरून स्पष्ट सूचना नाहीत. दरम्यान पहिल्या टप्प्यात मागासवर्गीय प्रवर्गातील 50% जागा भरण्यास सांगण्यात आले आहे. त्यानुसार माहिती पाठवण्याचे काम सुरू आहे, असे संजय कुमार राठोड, प्राथमिक शिक्षणाधिकारी सोलापूर यांनी सांगितले. विभागीय रिक्त पदे याप्रमाणे: कोकण 2955, पुणे 2816, नाशिक 1551, औरंगाबाद 1605, अमरावती 898, नागपूर 536. पाहूया पुढील वृत्त. वेगमर्यादा ओलांडणाऱ्या वाहनावर आता स्पीडगनचे लक्ष. सोलापूर शहर परिसरातील मुख्य रस्त्यावर वेगमर्यादेपेक्षा अधिक वेगाने वाहन चालविणाऱ्या वाहनधारकावर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखा दक्षिण विभागाकडून 7 रस्ता व गुरुनानक चौकात विशेष मोहीम राबवण्यात आली. मोहिमेमध्ये 115 वाहनावर विविध कलमानुसार कारवाई करण्यात आली. 23,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. केगाव पूल परिसरात स्पीड गन मशीनने वेगमर्यादेपेक्षा अधिक वेगात वाहन चालविणाऱ्या एकूण 5 कारवर कारवाई करण्यात आली. वाहनधारकाकडून 5,000चा दंड वसूल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील, सीमा ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक DK वाघ यांच्या पथकाने ही कारवाई केली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील म्हणाले, वेग मर्यादेपेक्षा अधिक वेगाने वाहन चालविणाऱ्या वाहनधारकावर मोटार वाहन कायदा कलम 183 प्रमाणे प्रत्येकी 1000 दंड केला जातो. अपघातावर नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत.